एखाद्या घरी एखाद्या माई माऊलीच्या मुलाचं मन जर शाळेमध्ये लागत नसेल, काहीही केले आई 10 वेळेस लेकराला शाळेत पाठवते, पण ते लेकरू शाळेत जर जात नसेल तर त्या आईने 1000 पार्थिव लिंगे तयार करावे आणि पार्थिव लिंगे कामना विरहित मनाने त्या लिंगाची पूजन करावे. त्या लेकरामध्ये नकारात्मक शक्ती कमी होते. दरिद्र्य काहीही केल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, तर अशांनी 500 पार्थिव लिंग पवित्र ठिकाणी जावं, पवित्र ठिकाणची माती घ्यावं. आपल्या सर्वांच्या घरी तुळस असेल, तुळशीच्या वृंदावनामध्ये जी माती आहे ती माती घेऊन जरी आपण छोटी छोटी लिंग असे 500 लिंग तयार केले आणि त्या 500 लिंगाला विभूती वाहून बिल्वपत्र जर आपण वाहिले तर अनंत कालापासून पैशाच्या अडचणी असणाऱ्या घरी कमी होतात. करून बघा, निश्चित फल प्राप्त होईल. करावं लागतं. काही जणांनी प्रश्न केला की नुसतं महादेवाच्या मंदिरात जाऊन पाणी वाहिल्याने विद्यार्थी जर पास होत असले तर शाळेत जायची काय गरज आहे? काही विज्ञानवादी भौतिकवादी जीवांनी प्रश्न केलेला आहे. खरंय, याकरता शाळेमध्ये सुद्धा जावं लागेल. शाळा सोडा असं म्हणणारी या महाराष्ट्रातील कुठलीच कथाकार मंडळी नाहीये. पण जी नकारात्मक शक्ती जी आपल्या मनामध्ये भरलेली आहे, जी नकारात्मक शक्ती आपल्याला त्या चांगल्या साधनांच्या मागे जाऊ शकत नाही, त्या नकारात्मक शक्तीला कमी करण्याचं सामर्थ्य भोलेनाथांच्या पूजेमध्ये आहे. भोलेनाथांच्या बिल्वपत्रामध्ये आहे, भस्मामध्ये आहे, रुद्राक्षामध्ये आहे. ज्यांना वस्त्र प्रावरणाची इच्छा आहे अशांनी सुद्धा 500 शिवलिंगाची पूजा करावी. ज्यांनी पुन्हा एकदा या पृथ्वीवरती ज्यांना जन्म पाहिजे त्यांनी 1000 शिवलिंगाची पूजा करावी. ज्यांना जाणतेपणे उभ्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना आताच भोलेनाथांचा आशीर्वाद पाहिजे त्यांनी 2000 शिवलिंगाची पूजा करावी. एखाद्या घरी काही केल्या लेकरू जरी आईचं ऐकत नसेल, महिला मंडळ आपले घराणे असतात, माझं जग ऐकत पण घरची लेकरं ऐकत नाही.
त्या आईने पंचमुखी रुद्राक्षाचं पाणी असेल, 800 शिवलिंग तयार करावे एखादा बेलाच्या झाडाच्या खाली, एखाद्या शिवक्षेत्राच्या पवित्र प्रांगणामध्ये किंवा आपल्या घरातल्या अंगणामध्ये गंगाजलाने त्या मातीची शुद्ध सात्विकता, ती माती सात्विक करून घ्यावी, पवित्र करून घ्यावी आणि 800 लिंग मातीचे गोलगोल लिंग ज्यावेळेस आम्ही तयार करतो, त्या 800 लिंगाची पूजा आपल्या आणि आपल्या लेकरांच्या हाताने करावी. आपली लेकरं निश्चित आपलं ऐकतील. करून पहा. केल्याने एक वैयक्तिक अनुभव तुम्हाला सांगते. 12 वर्षानंतर, लग्नाला 12 वर्ष झाले, 12 वर्षानंतर घरामध्ये सर्व काही आहे पण लेकरू बाळ नव्हतं. त्या आईने ज्यावेळेस भगवान शंभूनाथाच्या सोमवारी आधी करून शिवरात्र प्रदोष व्रत वैकल्य केले, 12 वर्षानंतर दत्त जयंतीच्या पर्व काळामध्ये मुलगा झाला. 12 वर्षानंतर. जमेल तर मी कथेच्या शेवटच्या दिवशी त्यांना बोलवणार आहे. भरपूर दवाखाने केली पण काही फरक पडला नाही, पण भगवान शंभूनाथाच्या तीर्थाने जे फरक पडला ना, करून पहा. देवावरती विश्वास आजही ठेवा. अशा प्रकारे एक जरी मातीचं शिवलिंग आपण तयार केलं ना, तरी सुद्धा अनंत पापातून आपल्याला मोक्षत्व प्राप्त होतं. हरी, ब्रह्मा, देवता, मुनी, यक्ष, राक्षस, गंधर्व, चारण, सिद्ध, चैतन्य, दानव, शेष आणि गरुड, पक्षी, प्रजापती, मनु, किन्नर आणि नर यांनी सुद्धा लिंगाच्या महाशक्तीनेच भगवंताची, लिंगरूपानेच भगवंताची उपासना आणि आपली आपली मनोकामना पूर्ण करून घेतलेलं आहे.